कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय सुद्धा मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरून या आंदोलनात सहभागी होताना दिसत आहेत. स्वारगेट डेपोच्या जवळच एस टी कॉलनी आहे आणि या एस टी कॉलनीमध्ये संपकऱ्यांच्या कुटुंबियांनी हातामध्ये छोटे छोटे डबे घेऊन अक्षरशः भीक मागो आंदोलन सुरू केलं आहे. या सगळ्या कर्मचाऱ्यांचे आई वडील, बायका, मुलं हे सगळे आता रस्त्यावर उतरलेत. या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
पुण्यात आज एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या कुटुंबियांना रस्त्यावर उतरवलेलं. आता आपण स्वारगेटच्या एस टी कॉलनीत आहोत. पाहू शकतो सगळ्या सगळे कर्मचारी रस्त्यावर उतरले आणि त्यांनी शासनाच्या विरोधात हे भीक मागो आंदोलन सुरू केलेले. त्यांच्यावर ही वेळ का आली आपण या कुटुंबियांच्या मुलांकडनं जाणून घेऊ. ताई, मला सांग, तू कॉलेज कॉलेजमध्ये जाऊ शकत नाही, काय अडचण तुझ्यात?
कारण हेच आहे की माझ्या पप्पांचा पगार खूप कमी आहे. जर माझ्या आ?
तुला दहावीला किती मार्क आहे? मार्क किती आहे?
दहावी दहावीला मला सत्याऐंशी टक्के आहेत आणि डिप्लोमाला लास्ट इयरला मला एकोणऐंशी टक्के आहेत. काय फायदा झाला माझे एवढे टक्के पाडण्याचा? जर आमच्या पप्पांचा पगारच कमी असेल, त्या पगारामध्ये आमची फीस भरून होत नसेल तर पुढे काय करणार आहे आम्ही? आता एक ठीक आहे, माझं नाही, मग माझ्या माझ्यानंतर माझा भाऊ आहे, माझ्या भावाचं शिक्षण, आमचं सगळ्या शिक्षणाचा खर्च प्लस घरातल्यांचा आजार पाणी, हे सगळं एवढ्या कमी पगारात होऊच शकत नाही ना. या गोष्टी सरकारला दिसत नाहीत का? आम्ही कसं भागवतोय कळत नाही का त्यांना?
म्हणजे आपण पाहिलं कुटुंबियाच्या काय भावना आहेत. ताई, हिचं शिक्षण थांबलंय पगारामुळे.
पैसेच नाही ना, कसे शिक्षण लेकरं पूर्ण करणार? दिवाळी नाही, काय नाही. एक तर परवानगी द्या आम्हाला आत्महत्या करायची, एवढी सरकारला आमची मागणी आहे. बाकी मागणी काय नाही ना, तर निलिमत करा.
बारके, तू दिवाळी साजरी केली का यावेळेस?
नाही, पगार नसल्यामुळे आम्हाला फटाकडे पण नाही आणले.
नवे कपडे पण नाही.
नाही.
काय तू काय सांगशील?
अक्षरशः माझी दोन वर्षाची फी पेंडिंग आहे. मी कशी फी भरू? शाळेतला रिझल्ट देत नाहीत आम्हाला.
मग ह्या मुलांच्या लहान लहान मुलं आहेत ती, मग खरं तर यांना अजून नकळतं वय यांचं, पण यांची अवस्था काय तर यांच्या पालकांना पगार नाहीत पुरेसे. ताई, मला सांगा काय अवस्था झाली तुमच्या कुटुंबियांची? दिवाळी साजरी झाली की नाही यांना?
नाही, दिवाळी कसली आली स- साहेब? आ, हे- इथं तर एवढे एक कर्मचारी कर्मचारी आत्महत्या करतात, त्यात आम्ही कशी दिवाळी साजरी करणार नाही का? त्यातून आम्हाला दोन दोन तीन तीन महिने पेमेंट नाही. जेव्हा एक दोन आत्महत्या होतात तेव्हा कुठं सरकार पेमेंट करतं, नाही तर करतच नाहीये. आणि आमचं एकच म्हणणं आहे की शासनामध्ये विलीनीकरण झालं पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नको.
म्हणजे भावना काय झाल्यात बघा, पगार मिळवण्यासाठी आत्महत्या कराव्या लागतात कर्मचाऱ्यांना. कुठल्या लेवलला ह्या कर्मचाऱ्यांची मानसिकता जाऊन पोहोचलेली. ताई, काय सांगायला, मी पाहत नाही अक्षरशः तुमच्या.
आमचे हाल तर बघवतच नाही कोणाला, पण आता काय सांगणार, त्याच्या समोर तर काय सांगू शकत. म्हणजे सगळ्यांना हे दया येत आहे, पण ते कर्म हे झोपले आहे का, सरकार झोपले आहे का आतापर्यंत? त्यांना दया नाही यायला.
हा आणि.
तायडे, तू कुठल्या वर्गात शिकते?
मी बारावीला आहे आता.
काय शिक्षणाची कशी आबळ झाली तुझ्या?
अहो, आता फीस भरायला पण पैसे नाही आहेत. फीस नाही भरली म्हणून एक्झाम पण देता येत नाही. आता मी बारावीला आहे, बोर्डाची फीस पण असते, एक्झाम आहे बोर्ड.
आता तर निलंबित केले आंदोलनात सहभागी म्हणून तुझ्या वडिलांना.
हो, तुम्ही निलंबित करताय, हा काय पर्याय नाही ना तुमच्याकडे. आ, निलंबित केलं तरी आम्ही आहे ना आमचा संप तसाच चालू ठेवणार. शासनात आमचं विलिनीकरण झालंच पाहिजे.
आमची अवस्था काय सांगावं, फीस भरायला पैसे नसतात, पोरांना शिक्षण नाही, साधे कपडे घ्यायला सुद्धा पैसे नसतात आमच्याकडे. आम्ही बहिणींच्या पोरांचे, आत्यांच्या मुलांचे कपडे आणून आमच्या पोरांना घालतो आणि मग आमचे पोरं तेव्हा शाळेमध्ये जातात. आमची खूप बिकट अवस्था आहे. सरकारला एकच विनंती आहे की आमची बाबा आमच्या पोरं शासनामध्ये विलिनीकरण करा, आमची थोडीफार दया येत असली तर.
ते आम्हाला आमचं जे रोजचं जे व्यवहार आहे ते सुद्धा आम्ही नीट व्यवस्थित पार पाडू शकत नाही आहेत. तर आमच्या मुलांना फी भरायची, दोन दोन वर्ष आम्ही अजून फी भरलेली नाही आहे मुलांची. आम्हाला मॅसेज येतात की तुम्हाला ऑनलाईन क्लाससुद्धा तुम्हाला करता येणार नाहीत पोरांना. आम्ही कसं काय करायचं? कपडे.
अजून एस टीचे दर वाढलेत, ते कमी झाले पाहिजेत एस टीचे दर.
म्हणजे अशी हे सगळ्या क- क- हे शासनाचे जे कर्मचारी आहेत, संपावर आहेत, त्यांच्या कुटुंबियांची अवस्था, त्यांना आज रस्त्यावर उतरू लागले आणि शासन एकीकडे कारवाईचा बडगा दाखवतोय, तरी पण संपकरी आणि त्यांचे कुटुंबीय मात्र या आंदोलनावर ठाम आहेत. विलिनीकरण झाल्याशिवाय आता माघार नाही असे या सगळ्यांचा निर्धार दिसतो. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम, चंद्रकांत फुंदे, News eighteen Lokmat, Pune.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.